रामकृष्ण हरी. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या मंगलाचरणाच्या पहिल्याच ओवीचं चिंतन आपण गेल्या काही भागांमध्ये केलं. आज अंतिम भागामध्ये उरलेलं चिंतन आपण पूर्ण करणार आहोत. आपला विषय असा झाला होता आतापर्यंत की ओंकाराने सुरुवात माऊलींनी का केली? एक, तो आद्य आहे, तो वेदांचा प्रतिपाद्य विषय म्हणून वेद प्रतिपाद्य, तो स्वसंवेद्य आहे म्हणून स्वसंवेद्य, आणि आत्मरूपा. आत्मरूपापासून आम्ही दूर गेले म्हणून माऊली पहिल्याच ओवीच्या माध्यमातनं त्याला तर प्रणवाला, ओंकाराला म्हणजे गणरायाला वंदन करतातच आहे, तो आत्मरूपा असं वर्णनही करतायत, पण अप्रत्यक्षपणे आम्हाला जाणीव करून देत आहेत की अरे तुम्ही आत्मरूपापासून दूर गेलात, कधी पुन्हा आत्मरूपाशी एकर एकरूप होणार आहात, समरस होणार आहात. अडचण कुठली आहे? मागच्या भागात थोडंसं चिंतन आपण केलं, पण सर्वात महत्त्वाचा भाग अंतिम भागात आज आपण चिंतन करणार आहोत की आत्मरूपाचं चिंतन आमचं का दुरावलं गेलं, तर आम्ही देहबुद्धीवर स्थिरावलो आणि आत्मबुद्धी आमची विसरून गेली. मी आम्ही म्हणतोय म्हणजे माझ्यासारख्या जडजीवांच्या बाबतीत सांगतोय, संतांना, सत्पुरुषांना, सद्गुरूंना ही अडचण कधीच आली नाही, ते याच्या पलीकडे गेले. आम्ही मात्र देहबुद्धीवरच स्थिरावलो आणि म्हणून आमची सगळी अडचण झाली. समर्थांनी आपल्याला कल्पना आहे, मनोबोधाच्या माध्यमातून आम्हाला सांगितलंय, उपदेश केलाय, देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी. आम्ही किती देहबुद्धीला चिकटून आहोत, तर आम्हाला कितीही संतांनी सांगितलं की अरे तू देहरूप नाहीयेस, तो आत्मरूपाशीच एकरूप हो, म्हणजे मूळचा जो आतमध्ये तुझ्या आतमध्ये परमेश्वर भरलेला आहे, भगवंताचा अंश जो तू आहेस तो आतमध्ये जो आहे, जसं मागच्या भागात आपण पाहिलं, तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू. हो, विठ्ठल जळीस्थळी भरेला रिता ठाव नाही उरला, जरा असं तुकोबा आम्हाला सांगत असतील, तो बाहेर आहे, मंदिरात आहे, मूर्तीत आहे, तो आमच्या अंतःकरणात नाहीये का? तो निश्चितपणाने आहे. फक्त आमचं दुर्दैव असं की आम्हाला त्याची जाणीव आमची संपली. याचं कारण आम्ही देहबुद्धीवर स्थिरावलोय. तुकोबांचं प्रमाण या संदर्भात मुद्दा म्हणून सांगावं असं वाटतं. तुकोबा आम्हाला सांगतात की अरे तुम्ही वेगळे नाही आहात भगवंतापासून, तुम्ही आज सुद्धा अमरत्व प्राप्त करू शकता. अमर आहा अमर आहा खरे की पहा खोटे हे, न म्हणा देह माझा ऐसा मग भरवसा कळेल. म्हणजे तुकोबा आम्हाला बजावून सांगतायत की तुम्ही सुद्धा अमरत्वच प्राप्त केलेलं आहे. आपण अमर्त्य आहोत खरं म्हणजे, पण आपण आपल्याला मर्त्य समजायला लागलो. याचं कारण देह म्हणजे मी, मी म्हणजे देह, अशी आमची पक्की खुणगाठच बसलेली आहे. मग देह आम्हाला सोडायची वेळ आली की तो जीव आतला अस्वस्थ होतो, कारण त्याला वाटतं देह म्हणजे मी आहे. अरे देह म्हणजे हे फक्त तात्पुरती मिळालेली धर्मशाळा आहे. आज या धर्मशाळेमध्ये तो जीव आत्ता आहे, कधीतरी अशी वेळ आली पाहिजे की हा देह सोडल्यानंतर दुसरा देह मिळणारच आहे, कारण जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. आणि आपल्याला श्रीमद आद्य शंकराचार्यांनी आचार्यांनी सांगितलेलंच आहे, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे. या संसारामध्ये किती वेळा आम्ही ये जा करणार आहोत? तुकोबांनी आम्हाला त्याच्यावरही फटकावलंय, किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित. ही फजिती पुन्हा पुन्हा आम्हाला करून घ्यायची का? जर ती फजिती आम्हाला करून घ्यायची नसेल तर एक साधा उपाय, देहबुद्धी विसरली पाहिजे, म्हणजे आत्मरूपाशी आम्ही समरस होऊ शकू. आणि म्हणून तर आपल्याला तुकोबांचं एक प्रमाण हे मुद्दामून सांगतो, आपण सगळे सुज्ञ श्रोते आहात, एकेका प्रमाणाच्या माध्यमातून हा विषय आपल्याला निश्चितपणाने स्पष्ट होईल. तुकोबांना जेव्हा भगवंतांनी सांगितलं की काहीतरी मागा, तुकोबांची तर आपल्याला प्रवृत्ती माहिती आहे, मागण्यासाठी भक्ती कधी तुकोबांनी केलीच नाही, कारण भक्ती आम्ही केली सांडोनी उद्वेग, मग पावलो हे संग सुख याचे तुकोबांची वृत्ती अशी होती. तरी जेव्हा पांडुरंगाने आग्रह केला, पांडुरंग परमात्म्याला उत्तर दिलं, काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलांची रीत जाणत असे. पण पांडुरंग परमात्म्याने जेव्हा आग्रहच केला तेव्हा त्यांनी एकच केलं, देवा एकच उपकार, कारण तुकोबाराय विश्ववंद्य जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज म्हणाले, देवा आता ऐसा करी उपकार, देहाचा विसर पाडी मज. अहो देहाचा विसर का पडायचा? त्यांनी पुढच्या चरणात उत्तर दिलंय, तरीच हा जीव सुख पावे माझा, बरे केशराजे कळू आले. हा जर आमचा देहबुद्धीचा विचार इथेच सोडून देता आला, इथे सांडता आला, सोडणं आणि सांडणं याच्यातही फरक आहे. सोडलेली गोष्ट केव्हाही आम्ही सोयीनी पुन्हा पकडतो, सांडलेली गोष्ट परत नाही घेत. मग तसा देहाचा विसर पाडी मज, हा विसर एकदा पडला की मग देहरूपात आम्ही वळत नाही. पुन्हा तिसरं प्रमाण आपल्या लक्षात येतं, भक्त ऐसे जाणा जे देही उदास, गेले आशापाश निवारुनी. देहबुद्धी संपली की आशापाश संपतात, मग तो भक्त खऱ्या अर्थाने देहावर उदासीन होतो. देहावर उदासीन झाल्यानंतर काय होईल? तो आतल्या भगवान भगवान परमात्म्याचा जो आपल्या आपण अंश म्हणून त्याचा आलेलो आहे त्या मूळ स्वरूपाशी आपण अनुसंधान साधू लागतो. अन्यथा वर्षानुवर्ष या जगामध्ये देहरूपाने वावरून सुद्धा देहबुद्धी जर आमची संपली नाही तर संत डोक्याला हात लावून बघतात की अरे याचा पुढचा जन्म ठरलेला आहे. किती वर्ष आम्ही आमचा जीव कशात तरी अडकून ठेवणार आहोत. शेवटच्या क्षणी सुद्धा हे घर माझं आहे, हे शेत माझं आहे, ही प्रॉपर्टी माझी आहे, ही बायको माझी आहे, हा पती माझा आहे, ही मुलं माझी आहेत, या मुली माझ्या आहेत, ही संपत्ती माझी आहे, याच भावनेत जर आम्ही अडकून राहणार असू तर निश्चितपणाने आपल्या अडचणीचा विषय लक्षात येतो की आम्ही आत्मरूपाशी कधीच एकरूप नाही होऊ शकत. पहिल्या भागात आपण पाहिलं होतं की ज्याला आपण श्लोक व्यावहारिक संदर्भामध्ये वेगळा अर्थ त्याचा पाहिला होता आणि आध्यात्मिक अर्थ त्याचा वेगळा पाहिला होता.
त्याच्यात प्रवेशे निर्गमे तथा असं आपण त्याचं चिंतन पहिल्या भागात केलं होतं. वानप्रस्थाश्रमात प्रवेश जर खरंच आम्हाला करता आला, आपोआप आत्मरूपाकडे आमची वाटचाल सुरू होते. कारण वानप्रस्थाश्रमात जाताना आपल्याला निश्चितपणाने लक्षात येईल, एक पाऊल संसारात आहे अजूनही, पन्नास वर्ष पूर्ण झाली आपली. मी आजच्या काळातलं सांगतोय, शतायुषी वगैरे हा भाग सगळा सोडून देऊ, पण आजच्या काळामध्ये निदान पन्नास वर्ष पूर्ण झाली, रिटायरमेंट अठ्ठावन्न किंवा साठाव्या वर्षी आहे, पण आमचं एक पाऊल अजून प्रपंचात आहे. आम्ही कमावतोय, घरच्यांसाठी काहीतरी करतोय, पण एक पाऊल तरी आमचं अध्यात्माच्या दिशेने बाहेर पडलं पाहिजे की भगवंता आता तुझा विरह मला नाही सहन होते, आता मला तुझ्याशी समरस व्हायचंय. असं जर एक पाऊल उचललं गेलं तर गृहस्थाश्रमातनं वानप्रस्थाश्रमात आमचा प्रवेश होतो. आणि मग एकदा तिथे स्थिरावलो की संन्यासाश्रमात जायला वेळ लागत नाही. बरं, संन्यासाश्रम याचा अर्थ भगवे वस्त्र घालायची आणि मग निघायचं, काही गरज नाहीये. मनानी जर संन्यस्त वृत्ती आम्हाला जर स्वीकारता आली तर घरामध्ये राहून सुद्धा, जसं वानप्रस्थाश वानप्रस्थाश्रमात असताना आता उरलो उपकारापुरता ही जर भावना आली, अजूनही जर माझं मन वयाची साठीकडे आलो आपण आणि तरी सुद्धा घरामध्ये कोणीतरी कब्बशी अशी ठेवली, अशी ठेवत नाहीत आपल्या घरामध्ये. अरे ही वस्तू इथे नाही ठेवत, एवढे वर्ष मी प्रपंच केला, असा केला का? अरे तुम्हाला जमतंय का काही? हे नवीन पिढीला जर मी सतत ऐकवत राहिलो तर ओळखायचं की माझं मन वानप्रस्थाश्रमात अजूनही गेलेलं नाही, मी प्रपंचात शंभर टक्के लिप्त आहे. आणि मग जर तसं राहिलं तर कधी आमचा वानप्रस्थाश्रम होणार, कधी या इथून निर्गम निर्गमन आमचं होणार, कधी आम्ही इथून बाहेर पडणार, कधी संन्यासाश्रमात जाणार. आणि जोपर्यंत हे मन सुटत नाही, जोपर्यंत ही देहबुद्धी संपत नाही, तोपर्यंत आत्मरूपाकडे आम्ही कसं वळणार? या आत्मरूपाचं ज्ञान आम्हाला कधी होणार? आणि आम्हाला ज्ञान नकोय, आत्मरूपाची अनुभूती आम्हाला हवी. शाब्दिक पातळीवर अनुभव आम्हाला नकोय, हा प्रत्यक्ष व्यावहारिक पातळीवर जीवन जगताना आम्हाला त्याचा अनुभव पाहिजे. त्यासाठी एकच करावं लागतं, संतांना, सद्गुरूंना शरण जावं लागतं. आपण आता माऊलींच्या ओवीचं चिंतन करत होतो, म्हणून आपण माऊलींना शरण जाऊया की माऊली आपण म्हणालात या पहिल्या ओवीच्या माध्यमातनं, तो कसा आहे प्रणव ओंकार, तो कसा आहे गणराय, तो आत्मरूपा. आम्हालाही आत्मरूपाची अनुभूती माऊली हवी. म्हणून मंगलाचरणाच्याच ओवीमधनं ज्ञानेश्वरीचा पुढचं अध्ययन करताना काही निवडक ओव्यांचं आपण चिंतन करण्याचा प्रयत्न करणारच आहोत, पण या पहिल्या ओवीचं चिंतन आज इथे त्याची सांगता करताना एक भाग आम्हाला कळला पाहिजे की माझ्या जीवनाची इतिकर्तव्यता कशात आहे, त्या आत्मरूपाशी समरस होण्यामध्ये. ते आत्मरूप नेमकं आम्हाला कळून घेण्यात आहे आणि नुसतं कळलं नाही पाहिजे, त्याची अनुभूती होण्यामध्ये आहे. म्हणून आपल्या सद्गुरूंना आपण खरंच शरण जाऊया, संतांना शरण जाऊया. आम्हाला काही व्यवहारातलं नको आहे, आम्हाला एवढंच करा की आम्हाला आत्मरूपाची अनुभूती येऊ द्यात, एवढी प्रार्थना त्यांच्याशी, त्यांच्या चरणाशी करूया. खात्री आहे संत उदार उदार, आपल्या सर्वांना कल्पना आहे, तुकोबांचं त्यालाही प्रमाण आहे. हे संत मला या आत्मरूपाची अनुभूती केल्याशिवाय करून दिल्याशिवाय राहणार नाहीत. एकदा ही अनुभूती आली की जीवनाची इति कर्तव्यता पूर्ण झाली, पुन्हा येणं होणार नाही. मग तुकोबा जे म्हणाले आता नाही येणे जाणे, हे आम्हालाही अनुभवता येईल. आणि म्हणून माऊलींना या पहिल्या ओवीचं चिंतनाची सांगता करताना एवढंच मागणं मागूया की माऊली आम्हाला सुद्धा आपण हीच अनुभूती येईल एवढी कृपा आमच्यावर करा. म्हणून आपल्याला या ओवीचा अर्थ लक्षात येईल. ओवी फार वेगळ्या अर्थाने त्याचं सखोल चिंतन करता येईल. माध्यमाची मर्यादा या लक्षात घेऊन आपण अगदी संक्षिप्त स्वरूपात त्याचं चिंतन केलंय. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आणि आत्मरूपा. खात्री बाळगूया की माऊलींची कृपा झाली, तुकोबांची कृपा झाली, आपल्या सद्गुरूंची कृपा झाली, या आत्मरूपाशी आपण समरस होऊ शकू एवढीच प्रार्थना त्यांच्या चरणाशी ठेवून इथेच वाणीला पूर्णविराम देतोय. रामकृष्ण हरी.